मंडळी, आजची रेसिपी खूपच स्पेशल आहे. आपण होळीला पुरणपोळी बनवतो आणि आजचा पदार्थ सुद्धा पुरणपोळीसारखाच आहे. तुम्ही म्हणत असाल हा तर बटाटे वड्यांसारखा पदार्थ दिसतोय, पण तेच तर आजचं सिक्रेट आहे. हा पदार्थ दिसायला बटाटे वड्यांसारखा असला तरी खायला मात्र पुरणपोळीसारखा आहे. चला तर बघूया आपल्या आजच्या नवीन रेसिपीचं सिक्रेट. सर्वात आधी आपल्याला डाळ आणि तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. इथे मी साधे तांदूळ एक वाटी एवढे घेते. रेशनच्या तांदळांचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. त्याचसोबत घेऊयात पाऊण वाटी उडीद डाळ. डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन वेळा आपण हे छान धुवून घेऊयात. तर हे बघा, आपण हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता ह्यामध्ये पाणी घेऊन हे पाच तास भिजत ठेवायचे आहेत. जसं आपण डोसा, इडली किंवा आंबोळीसाठी डाळ आणि तांदूळ भिजवतो, अगदी सेम आपल्याला डाळ आणि तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. आता आपण एका भांड्यात एक वाटी चणा डाळ घेऊयात. चणा डाळ सुद्धा आपल्याला भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी आधी ही पहिली धुवून घेऊयात. चणा डाळ आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्यामध्ये पाणी घेऊन ही दोन तास भिजवून घेऊयात. डाळ आपण दोन तास चांगली भिजवून घेतली आहे, छान भिजली गेली आहे. आता ह्यामधील सगळं पाणी गाळून टाकूयात आणि ही डाळ कुकरमध्ये घेऊयात. डाळीमधलं पाणी आपण गाळून घेतलंय. आता ही डाळ कुकरमध्ये घेऊयात. आपण पुरणपोळीसाठी जशी डाळ शिजवून घेतो अगदी सेम आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. ह्यामध्ये दोन वाटी पाणी घेऊयात आणि दोन शिट्टी काढून छान शिजवून घेऊयात. ही बघा, आपण डाळ छान दोन शिट्टी काढून शिजवून घेतली आहे. अगदी मस्त मऊसर शिजली गेली आहे. आता ह्याचं पुरणपोळीसारखं पण थोडं वेगळं पुरण बनवून घेऊयात. पॅनमध्ये दोन चमचे तूप घेऊयात. साजूक तूप किंवा डालडा सुद्धा घेऊ शकता, फक्त तेल वापरायचं नाहीये. आता ह्यामध्ये एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. खोबरं आपल्याला तुपामध्ये मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. पुरणपोळीच्या पुरणामध्ये आपण खोबरं वापरत नाही, पण ह्या पुरणामध्ये आपल्याला खोबऱ्याचा वापर करायचा आहे. खोबरं आपण छान मिनिटभर परतून घेतलंय. आता ह्यामध्ये दीड वाटी गूळ घेऊयात. गुळाऐवजी साखर सुद्धा घेऊ शकता किंवा गूळ पावडर असेल तर ती सुद्धा घेऊ शकता. गूळ खोबऱ्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. आता ह्यामध्ये शिजवलेली चणा डाळ ॲड करूयात. आपण पुरणपोळीसाठी जसा गूळ विरघळवून डाळ घट्ट करून घेतो, अगदी सेम आपल्याला पुरण बनवून घ्यायचं आहे. फक्त पुरणपोळी लाटताना पोळी फाटू नये म्हणून आपण डाळ चांगली स्मॅश करून घेतो. तर इथे आपण पोळ्या बनवून घेणार नाही आहोत, त्यामुळे पुरण खडबडीत असलं तरीही चालेल.
आता गूळ विरघळत आलाय, पण आपल्याला हे अजून घट्ट करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात. वेलची पावडर छान मिक्स करून घ्यायची आहे. आता आपलं हे पुरण पॅनपासून वेगळं व्हायला लागले. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. थंड झाल्यावर हे अजून घट्ट होईल. आपण डाळ आणि तांदूळ पाच तास भिजवून घेतलेत. ह्यामधलं पाणी काढून टाकूयात आणि हे मिक्सरच्या भांड्यात घेऊयात. डाळ आणि तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. जसे डोसा किंवा इडलीसाठी वाटून घेतो अगदी सेम आपल्याला तसंच, फक्त जास्त पाणी न घेता घट्टसर वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण हे वाटून घेतलंय, छान बारीक वाटलं गेलंय. हे आपण एका भांड्यात काढून घेऊयात. आपण मेंदूवड्यांसाठी वाटून घेतो तेवढं हे घट्ट आहे, पण आपल्याला हे थोडं पातळ करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊयात आणि अर्धी वाटी पाणी ॲड करूयात. थोडं थोडं पाणी घेऊन मिक्स करून घेऊयात. आता राहिलेलं सगळं पाणी ॲड करून मिक्स करूयात. हे बघा, आपण हे छान मिक्स करून घेतलंय. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार झाली आहे. आता आपण जे पुरण तयार करून घेतलंय ते थंड झालंय, त्याचे गोळे बनवून घेऊयात. जसे पुरणपोळीसाठी पुरणाचे गोळे बनवतो अगदी सेम पुरणाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले सगळ्या पुरणाचे गोळे तयार झालेत. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तळण्यासाठी तेल सुद्धा घेतलंय. तेल चांगलं गरम झालंय. ह्यामध्ये थोडंसं बॅटर टाकून बघूयात. हे बघा, बुडबुडे येऊन बॅटर वरती आलंय, म्हणजे तेल चांगलं गरम झालंय. आता ह्यामध्ये गोळे सोडूयात. पुरणाचा गोळा डाळ तांदळाच्या मिश्रणामध्ये बुडवून मग तेलात सोडायचा. तेलात सोडताना अगदी सावकाश सोडायचा. हाताने गोळा तेलात सोडायला भीती वाटत असेल तर चमच्याने सुद्धा ह्या पद्धतीने गोळे तेलात सोडू शकता. ही खूपच सोपी पद्धत आहे. आता हे आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. सगळे गोळे तेलात सोडल्यावर जर तांदळाचं बॅटर उरलं तर त्यामध्ये इनो टाकून डोसे बनवून घ्यायचे. खूप छान डोसे तयार होतात. आता आपले हे गोळे छान सोनेरी रंगात तळले गेलेत. तेल निथळून काढून घेऊयात आणि शिल्लक गोळे सुद्धा असेच तळून घेऊयात. हे बघा, आपण हे Purnalu छान तळून घेतलेत. बटाटा वड्यासारखा दिसणारा हा पदार्थ चवीला खूपच छान पुरणपोळीसारखा लागतो. तर मित्रमैत्रिणींनो, हा कर्नाटकातला प्रसिद्ध पदार्थ Purnalu आहे. आपल्या महाराष्ट्रात पुरणपोळी आणि कर्नाटक आंध्र प्रदेशमध्ये हा पुरणाने भरलेला डाळ तांदळाचा कोटिंग असलेला हा पदार्थ Purnalu म्हणतात. मंडळी, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you.